तमाम लातूरकरांसाठी अत्यंत वेदनादायी लोकनेत्याचा अवमान करायला शिकवतो का? लिहिलेलं पुसता येईल पण कोरलेलं पुसता येणार नाही. रवींद्र चव्हाण जागे आणि भाजपला सुद्धा मी आवाहन करतो की अशा बेजबाबदार माणसाची हकालपट्टी करा त्या पदावर. काही वर्षापासून त्यांची अशी दुष्ट संस्कृती बनली आहे की काय, प्रत्येक महामानवाचा अवमान करणं भाजपवाल्यांनी देशभरातच ही संस्कृती तयार केली आहे. प्रत्येक बघा महिना 2 महिने 4 महिने गेले त्यांची सिस्टीमच बनली आहे. बघा तुम्ही बारकाईनं, हे ह्यांच्या गुन्ह्याची पद्धत आहे, हे ठरलेली पद्धत आहे, सुनियोजित षडयंत्र भाजपचं आहे. हे तमाम लातूरकरांसाठी अत्यंत वेदनादायी आणि दुःखद वक्तव्य आहे. ह्या वक्तव्यानंतर मन सुन्न होऊन गेलं, डोकं संतप्त होऊन गेलं. जबाबदारीच्या पदावर नसतो तर एक झापड दिला असतो अशी भावना झाली. का हो? हिंदुत्वाचा ठेका घेतलाय ना. हिंदू धर्म मृत लोकनेत्याचा अवमान करायला शिकवतो का? ही पद्धत आहे का? तुम्ही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं नाव पुसणार? कुठून पुसणार? लातूरमधल्या प्रत्येक नागरिकाच्या हृदयात, इथल्या हवेत, इथल्या पाण्यात, इथल्या रस्त्यात, इथल्या इमारतीत, इथल्या झाडात, वृक्षवेलीमध्ये, यत्र तत्र सर्वत्र आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं नाव, त्यांचं अस्तित्व, त्यांची ओळख, त्यांची भावनिकता, त्यांचं प्रेम हे सगळं सामावलेलं आहे. तुम्ही कसे पुसणार? आणि तुम्ही कोण लागून गेला असं वक्तव्य करायला? ही पद्धत आहे राजकारणाची. आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेब तुमच्या पक्षाचे, आम्ही आदर करतो, प्रत्येक लातूरकर आदर करतो, अटलजींचा आदर करतो, प्रमोद महाजनांचा आदर करतो. आम्ही किंवा आमच्या पक्षाच्या वतीने किंवा कोणत्याही पक्षाच्या वतीने कधी कोणी या महान नेत्यांविषयी असं कधी वक्तव्य, बेजबाबदार वक्तव्य केलं नाही. तुम्ही कुठून उठून आलात या प्रकारचं वक्तव्य आदरणीय साहेबांच्या संदर्भात काय, त्यांचा संबंध काय तुमचा? तुमच्या नेत्यांना जाऊन विचारा, तुमच्या नेत्यांवर सुद्धा आदरणीय साहेबांचे उपकार आहेत, त्यांना सुद्धा प्रेम दिलंय. अहो, पक्ष बघितला नाही, जात बघितला नाही, धर्म बघितला नाही, भेटेल तो माणूस आपला आहे, माझा आहे, तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, असा संकुचित विचार ज्या माणसाच्या, ज्या आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या मनाला कधीही आयुष्यात शिवला नाही, त्या माणसाविषयी बोलताना रवींद्र चव्हाण तुम्ही जीभ सांभाळायला पाहिजे होती. किडे पडतील, किडे पडतील, किडे.
काँग्रेसच नव्हे तर पूर्ण विविध पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी सोशल मीडियावरती पोस्ट टाकून आम्ही जरी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असलो तरी स्वर्गीय विलासराव देशमुखांबद्दल जे अपशब्द वापरले त्याचा आम्ही धिक्कार करतो किंवा निषेध करतो अशा पद्धतीचे पोस्ट टाकण्यात आले. या संदर्भात काय सांगाल?
सत्य आहे ना.
खरं आहे, साहेब संकुचित राहिलेच नाही. तो सर्व क्षेत्रात सर्व समाज घटकामध्ये त्यांचा वावर राहिला, त्यांनी तिथं प्रेम दिलं, आनंद दिला, सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न ज्या माणसानं केला त्यांच्याविषयी त्यांचं मन आमच्या रितेश दादांनी सांगितलंय, ते प्रत्येकाच्या मनामध्ये कोरलेलं नाव आहे. लिहिलेलं पुसता येईल पण कोरलेलं पुसता येणार नाही. रवींद्र चव्हाण जागे व्हा. आणि भाजपला सुद्धा मी आवाहन करतो की अशा बेजबाबदार माणसाची हकालपट्टी करा त्या पदावर.
दादा, रवींद्र चव्हाणांना असं वाटतंय का की विलासराव देशमुख हे फक्त काँग्रेस पुरतेच मर्यादित?
त्यांना काय माहित हो त्यांचा आवाका काय? आत्ता प्रदेशाध्यक्ष होण्याच्या अगोदर त्यांना महाराष्ट्रात कोणी ओळखत तरी होतं का? काल महाराष्ट्राला कळलाय कोणीतरी रवींद्र चव्हाण नावाचा नालायक मनुष्य आहे जो आदरणीय विलासराव देशमुख साहेबांविषयी असं बोलला. काल अशी घाणेरडी ओळख ज्या माणसाची महाराष्ट्राला पहिल्यांदा त्याच्या जन्मापासून झाली, ती केस तर कशी असतात विस्कटलेली, आंघोळ तरी करतो की नाही कोणास ठाऊक.
दादा मला सांगा, लातूर जिल्ह्यातले काँग्रेसचे पदाधिकारी यांनी तर आक्रोश त्यांनी निश्चित व्यक्त केल्याचं, पण आता सामाजिक संघटना जे पूर्णतः लातूर शहरामध्ये बंद हाकचं सोशल मीडियावरती घोषणा केलेली आहे, काय सांगा?
भावना आहेत लोकांच्या. कसं आहे, जर आदरणीय विलासराव देशमुख साहेब एका चौकटीत असते की काँग्रेस पक्ष, तर काँग्रेस पक्ष एकटा भूमिका घेतला असता. ते फलानी एक संस्था, फलानी एक विचारधारा एवढ्यापुरतंच सीमित असते, तर त्या त्या विचारधारेच्या त्या त्या पक्षाच्या त्या त्या संघटनेच्या लोकांनी भूमिका घेतली असते. परंतु सर्वदूर सर्वव्यापी नेतृत्व आदरणीय साहेब असल्यामुळं प्रत्येकजण संतप्त आहे. जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने निषेध, ज्याला जशा बुद्धीला सुचेल तसा निषेध करतोय. त्या भावनेचा आम्ही आदर करतो.
म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुकीच्या ऐनवेळी अशा पद्धतीने वक्तव्य करून नेमकं काय साध्य करायचं होतं भारतीय जनता पार्टी?
काय त्यांचं बघा, काही वर्षापासून त्यांची अशी दुष्ट संस्कृती बनली आहे की काय, नेहमीच कुठल्या तरी देवतेचा अपमान करायचं, कधी कुणी उठायचं डॉक्टर बाबासाहेबांचा अवमान करायचं, कधी कोणी छत्रपती राज्यपाल पदावर बसलेले माणसं छत्रपती शिवरायाचा अवमान करणार, कधी महात्मा फुलेंचा अपमान करणार, कधी सावित्रीबाई फुलेंचा अपमान करणार. म्हणजे जे लोकांची दैवत आहेत त्या प्रत्येक महामानवाचा अवमान करणं, एकाने अवमान करणं, दुसऱ्याने माफी मागणं आणि त्यांच्या वक्तव्याचा तो वैयक्तिक वक्तव्य, हे वैयक्तिक वक्तव्य, हे वैयक्तिक वक्तव्य, हे सगळं म्हणजे काय त्यांना नरेटिव्ह सेट करायचे आहे, काय ह्या मनुवाद्यांचा एजेंडा आहे हे त्यांनाच माहित.
त्याला सांगता येणार नाही का? म्हणजे व्यक्ती वक्तव्य सांगता येणार नाही, कारण एक प्रदेश अध्यक्ष आहेत, प्रांत अध्यक्ष आहेत, त्यामुळे जबाबदारीने त्यांनी तो भारतीय जनता पार्टी वक्तव्य केलं असं समजलं का हरकत आहे?
नाही का केलं ना, अहो, मी त्यांचीच संस्कृती सांगतोय हो. भाजपवाल्यांनी देशभरातच ही संस्कृती तयार केली आहे. प्रत्येक बघा, महिना 2 महिने 4 महिने गेले की कोणत्या ना कोणत्या कधी कधी तरी महामानव पूर्ण गेले तरी हे संविधानावर बोलतात, पण प्रत्येक ठिकाणी वादग्रस्त वक्तव्य देऊन वेगवेगळं नरेटिव्ह सेट करत जाणं ही यांच्या धोरणाचा सोची समजी रणनीतीचा भाग, हा कटाचा भाग आहे असं म्हणण्यापर्यंत माझं मन गेलं.
भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या प्रत्येक भाषणात असं म्हणलं जातं की सुसंस्कृत राजकारण आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे, तेच आपल्याला करायचं. मग हा सुसंस्कृत कुठून दिसतो?
काय संस्कृती कसला सुसंस्कृत, अरे ही घरादारापासून नीट नाहीत हो. ह्यांनी ते शब्द सुद्धा वापरू नये. सुसंस्कृत असल्यावर असं वागत नाहीत, असं बोलत नाहीत. मध्येच अजून भिडे, तो कोण आहे तो वकील एक वेडा सदावर्ते, पडळकर, राणे, तो संग्राम जगताप असे पाळून ठेवलेले आहेत. ह्यांना बोलून बोलून दमाला की हे छव करतात. म्हणजे त्यांची सिस्टीमच बनली आहे. बघा तुम्ही बारकाईनं, हे ह्यांच्या गुन्ह्याची पद्धत आहे, हे ठरलेली पद्धत आहे. सुनियोजित षडयंत्र भाजपचं आहे.